त्यांचे ऑफिसेस आहेत. जुन्नरला कसं सगळे ऑफिसेस त्यांचे तिथं बाजार समितीतच आहे, पण इथं आता बऱ्याच अडचणी आहेत का त्यांच्या इथं बाजार समिती इथे आणि त्यांचे गाळे वेगवेगळ्या ठिकाणी. म्हणजे शेतकऱ्यांना इथून बाजार समितीतून पुन्हा तिकडं बाजूलाही फिरायला लागतं, ते पण आहे. आणि दुसरा मुद्दा काय आहे का मी मागाशी शेतकऱ्यांचा हे केलं होता, जोपर्यंत शेतकऱ्यांचा प्रतिनिधी शेतकऱ्यांमधून निवडून जात नाही तोपर्यंत त्यांना तिथं वर खुर्चीवर बसून शेतकऱ्यांचं समाधान होते असं वाटतच राहणार ना.
सगळे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, सगळे शेतकरी सातबारा असल्याशिवाय कोण निवडून देते?
हा ते आहे शेट, पण शेतकऱ्यांमधून गेलं पाहिजे ना, वोटिंगचा अधिकार पाहिजे ना शेतकऱ्यांना मध्ये.
शेतकऱ्यांच्या म- म्हणजे सोसायटी न करता प्रत्येक शेतकऱ्याला मतदानाचा अधिकार.
हा असला पाहिजे ना. तीन वर्ष तो मागचा जो अधिकार होता, तीन वर्ष सलग जो मार्केट कमिटीमध्ये माल घालील त्यांना देवेंद्र फडणवीसच्या सरकारने वोटिंगचा अधिकार दिला होता. महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर तो पहिला तिथं ते काढून टाकला. का काढला ते त्यांचं त्यांना माहिती. पण मग आता हे कसं होतंय की ते तिथं खुर्चीत बसतात, दोन चार शेतकरी जातात जवळचे म्हणतात का हा ओके आमचं समाधान झालेलं आहे. मग असं हे जसे हे आलेत ना यांना सॅल्यूट, तसे त्यांनी प्रत्येक मार्केटमध्ये शेतकऱ्यांमध्ये घुसलं पाहिजे. मग शेतकरी त्यांना सांगतील ना का काय समस्या आहे काय नाही आहे ते.
मग ते काय येत नाहीत आता हे आले.
नाही आता ते त्यांना विचारलं पाहिजे ना. आता आम्ही काय मार्केटला येतो
तुम्ही तर आता काय आपण निवडून दिलेले ना, तुमच्या अपेक्षा असणारच.
नाही ना, मी तर नाही निवडून दिलं कारण आम्हाला वोटिंगचा अधिकारच नव्हता. शेतकऱ्यांना कुठं वोटिंगचा अधिकार आहे, तो त्यांनी दिला पाहिजे ना. मग त्यावेळेस बोलता येईल ना, त्यावेळेस ते प्रत्येक शेतकऱ्यापाशी जातील आणि मग प्रत्येक शेतकरी म्हणजे जसं आता बघा कांदा निर्यात बंदीनुसार मोदी सरकारवर नाराज होते, त्यांनी त्यांचं मत रिटून नेलं, खासदार पडले. हा मग तसं बाजार समितीमध्ये यांच्या ह्या डायरेक्टरांना माझं म्हणणं इथे आहे का शेतकऱ्यांमधून एक प्रतिनिधी तिथं गेला पाहिजे आणि शेतकऱ्यांना वोटिंगचा अधिकार भेटला पाहिजे. भेटला पाहिजे का नाही भेटला पाहिजे? आणि ही मागणीवर सगळ्यांनी ठाम राहिलं पाहिजे का प्रत्येक शेतकऱ्याला ज्याने तीन वर्ष मार्केट कमिटीमध्ये सलग माल घातलाय त्यांना सुद्धा वोटिंगचा अधिकार भेटला पाहिजे. मग आमच्यासारखे शेतकरी त्याच्यात ठासून बोलू शकते. पण आता आम्ही वोटू वोटिंगच केलं नाही तर आम्ही आता त्यांचं तिथं काय चाललंय ते आम्ही कसं काय, आम्ही जातो मदत भेटते का नाही ते बघायला, खुर्च्या बिडच्या ओके मध्ये असतात त्या, म्हणजे मग त्यांचं ओकेच चाललेलं आहे.
गेले पाच सहा दिवस आम्ही शेतकरी म्हणून बातमी पाहतोय की नारंगाव मार्केटच्या ठिकाणी बत्तीस कोटी रुपयाची जमीन खरेदी करण्याचा घाट घातला जातोय. पण आज रोजी जर तुम्ही जर ओतूरमध्ये ओतूर बाजार समितीला आहात, ओतूर बाजार समितीला आज अशी परिस्थिती आहे का शेतकऱ्यांच्या चार गुणी ह्या मार्केट ह्या गाळ्यावरती आहे आणि चार गुणी बाहेरच्या त्यांच्या ज्यांनी स्वतःच्या भाड्यानी शेड केल्यात अशा ठिकाणी टाकावं लागतात. आज शेतकऱ्यांनी इकडे निलाव झाल्याच्या नंतर इथल्या गोणी भरायच्या का तिकडे पळत जायचं, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे हाल चाललेत. प्र- प्रथमतः प्राधान्य काय दिलं हे आम्हाला कळालं नाही. आज खरी ओतूर मार्केटला गरज आहे जागेची आणि ओतूर मार्केटमध्ये सुसज्ज असे गाळे होऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना जी सुविधा देता येईल ती सुविधा द्यावा. आणि मग तिकडं जे नारंगाव मार्केटसाठी नारंगावला आम्हीच येतो टोमॅटो घेऊन, ती गरज आहे. पण आज तिथं माऊली शेठच्या माध्यमातून आम्ही ऐकलंय की तेरा एकर जमीन पहिली पडित आहे, त्या तेरा एकर जमिनीवर पहिले डेव्हलप करावा आणि इकडं सुविधा द्यावा राहिलेल्या पैशाच्या.
इथं काय तुम्हाला समस्या काय काय आल्या? लोक म्हणतात संडास मुतारी ठीक नाहीये, पाणी प्यायला नाही,
समस्या आता आम्ही संध्या संध्याकाळी तरकारी घेऊन आलो तो अक्षरशः त्या म्हणजे जी पहिली जी सुविधा पाहिजे लघवीला जायची ती सुद्धा नीट नाही. जर पावसाळ्यात तिथं आहे ना कुणी जाऊ शकत नाही आतमध्ये, अशी वाईट परिस्थिती आहे.
यायचं पण
प्यायचं पाणी नाही, फिल्टरचं पाणी फक्त त्या ऑफिसच्या लोकांसाठी आहे, शेतकऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची सुविधा इथे उपलब्ध नाही.
फिल्टर आहे पण चालू नाही.
आणि शेतकऱ्यांचे इतके हाल होतात की तरकारीचे संध्याकाळचे इथं समजा शेतकऱ्यांसाठी आज मार्केटमध्ये हॉटेल आहेत, एखादं मार्केट कम्युनि कमिटीने जर हॉटेल टाकलं आणि त्याच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांना सुविधा दिली कमी पैशात किंवा हो त्या पद्धतीने त्यांनी इथं सुविधा चालू करावी अशी
मंचरला वगैरे आहेत.
लांबून लांबून
आमची एक मागणी आहे शेतकऱ्यांची.
लांबून लांबून लोक लांबून लांबून लोक येतात, जे शेतकरी कांदे घेऊन किंवा आपल्या भाजीपाला घेऊन येतात, त्यांना सकाळीच त्यांनी आपलं घर सोडलेलं असतं. लिलावाचा टायमिंग माहीत नसतो, कारण का यांना गाळे वेगवेगळ्या ठिकाणी दिल्यामुळं लिलावाला खूप वेळ लागतो. आता समजा ह्या गाड्या आपण आता तिथं तुम्ही माझी बाईट घेते तिथं उभे, इथं लिलाव झाल्यानंतर मला म- दुसरं वक- समजा मला त्या सकाळच्या सत्रामध्ये मी इथं माल टाकला, दुपारच्या स- दुसरी फेरी आणि पर्यंत हे मा फुल झालेलं असतं. मग ते चार किलोमीटरवर त्यांचं अं, भाड्याने घेतलेलं असतं, तिथं टाकावं लागतं.
हा झालंय सांगून झालं.
आणि त्यामुळं फरक काय होतो साहेब, हे जरी सांगितलं असतं, इथं जो लिलाव झालाय, इथं जे लिलाव, दोनच मिनिटं, एकच मिनिटं सांगतो, इथं जो लिलाव झालेला असतो पहिल्यांदा तो दुसऱ्या जागी होईल तोच भाव हे सांगता येत नाही, कारण का एखादा रुपये तिथं कमी पण होऊ शकतो.
मग तुम्ही आता इथं नेहमी असता, तुम्ही सभापतींना हा विषय सांगितलाय का?
हा भुर्दंड शेतकऱ्यांना ब- सोसावा लागतो. म्हणून आमची सं- सर्व संचालकांना, सभापतीला, कृषी उत्पन्न बाजार समितीला अ, आग्रहाची नम्र विनंती आहे की तुम्ही आडतदारांसाठी अ, किंवा शेतकऱ्यांसाठी आडतदारांना एकाच जागेवर सुसज्ज असं अ, गाळे तयार करा का जेणेकरून जर शेतकऱ्यांची ससे उलपट होणार नाही.
प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या तुम्ही पण ऐकल्यात, आमच्यापेक्षा आमचं म्हणणं असं आहे, आज हे अडतदार आहेत प्रदीप शेठ मुरादे, त्यांच्याकडची आवक बघता त्यांना इथं अजून प्रचंड जागेची गरज आहे. आता शेतकऱ्यांनी सांगितलं, एक पिकअप माझे माल आला समजा ज्या काय पाच पन्नास गोणी त्या इथं टाकल्या, माझी दुसरी गाडी येईपर्यंत इथली जागा फुल झालेली असते. मग त्या मला ह्याच जर आडतदाराकडे टाकायचं तर त्याची जागा बाहेर असते, मला तिकडे जावं लागते. या सगळ्या घरकंड्यामध्ये शेतकऱ्याची प्रचंड पळापळ होते. आणि दुसरं एक, इथला इथली बीट समजा आज पंचेचाळीस रुपये झाली इथली या मुख्य बाजारपेठेतली, बाहेर जाऊन कदाचित ती बीट माझी चाळीस होते. त्याचं कारण असं की जो खरेदीदार असतो त्याची गरज तोपर्यंत संपलेली असू शकते बाहेर, आणि तो बाहेर जात नाही. नाही नाही जो खरेदीदार आहे तो मार्केट कमिटीच्या आवारातच खरेदी करायला बघ. मग शेवटी याचा बाजारपेठेवर बाजार मूल्यावरती परिणाम होतो. मग सांगितलं तसं इथं पंचेचाळीस झाले असेल तर बाहेर कदाचित त्रेचाळीस होईल, चाळीस होईल. हा नाहक भुर्दंड, चार दोन रुपये गुणीला पैसे जास्त जातात तो भाग वेगळा, पण रेटमध्ये प्रचंड तफावत येते. जर पंचेचाळीसचा माझा भाव जर बेचाळीस झाला तर तीन रुपये किलोला माझे तुटतात, म्हणजे दीडशे रुपये गोणीला तुटतात. हा प्रचंड मोठा फटका शेतकऱ्याला बसतोय. त्याच्यामुळं लोकांची ही मागणी या प्रचंड सगळ्याच मार्केटमध्ये रश आहे. आता तरी थोडीशी आज आवक, मी साहेबांना विचारलं तर आजची आवक पंधरा सोळा हजार गुणीच आहे. मागच्या महिन्यामध्ये ज्या वेळेला पंचवीस पन्नास चाळीस हा हजार गुणीची आवक होती त्यावेळेला प्रचंड प्रमाणात माल माल बाहेर टाकायला लागत होता. आजची परिस्थिती त्या मानाने बेतायची.
ठीक आहे, या झाल्या समस्या, मार्ग कसा काढायला पाहिजे?
मार्ग शंभर टक्के आमचा तोच विषय आहे. आमच्या बाजार समितीने जी वर्तमानपत्रामध्ये जाहिरात दिलेली होती की जागा नवीन बघायच्या, आमचा अर्थ तोच आहे. आमचं म्हणणं तेच आहे आम्हा संचालकांचं की पहिले आपण ओतूरला जागा बघू, पहिले आपण आळेफाट्याला जागा बघू, जुन्नरलाही जागा कमी पडते. या सगळ्या जागा जिथं जिथं बाजारपेठांना जागा कमी आहे तिथं जागा घेतल्या पाहिजे या मताच्या आहो आम्ही आहोत. आणि तेच खरं तर लोकांनाही थोडंसं कळायला पाहिजे म्हणून आम्ही हे खरं तर दाखवायला आलो.
जागा कमी पडते, नवीन घेणं इथं एक समजा सेकंड पर्याय आहे. त्या जागे योग्य प्रकारे वापर जर झाला, आता काही लोकांनी सांगितलं पेढ्या बाहेर आहेत, समजा इथे पत्रा शेड आहे, इथे जी प्लस वन करता येईल आपल्याला, डेव्हलप करता येईल. अनेक गोष्टी आहेत ज्या नवीन नवीन समजा बारामती बाजार समिती असेल, मुंबई बाजार समिती असेल, अशा ठिकाणी जर संस्थेच्या सचिवांनी इतर अधिकाऱ्यांनी भेट दिल्या, आपल्याला ह्याच जागेत जास्त काय चांगलं करता येईल ह्या गोष्टी तिथून आपण ॲडॉप्ट करू शकतो. ही आमची प्रमुख ही मागणी आहे.